नमस्कार, मी शबाना मुल्ला, नेरूळ, नवी मुंबई येथून शांती सुमन फाउंडेशनने नवकवी आणि कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी सुरू केलेल्या काव्यपथ या व्यासपीठावर माझी एक कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे माझी मायबोली मराठी. नाळ भाषेशी जुळली गोड गर्भ संस्कारात, कर्ण मधुर गोडवा असा भिनला श्वासात. बोल बोबडे बोलता आई शब्दाने आरंभ, माय मराठीत झाला शिक्षणाचा शुभारंभ, शिक्षणाचा शुभारंभ. भाव भाषेचा रुजला प्रत्येकाच्या अंतरात, नाळ भाषेशी जुळली गोड गर्भ संस्कारात. देतो प्रेमळ मुलामा दुखावल्या हृदयाला, याच शब्दांच्या जादूने येई उभारी मनाला, येई उभारी मनाला. मधासारखे माधुर्य मर्म दडले शब्दात, नाळ भाषेशी जुळली गोड गर्भ संस्कारात. वाणी संतांची ऐकता जीवनाचे कळे सार, ओढी मनात ओव्यांची पोवाड्याला किती धार, पोवाड्याला किती धार. भक्ती भारुडाची अशी गोडी पसरे जनात, नाळ भाषेशी जुळली गोड गर्भ संस्कारात. क्रांतिकारी घोषणांनी अंगी संचारे वीरश्री, परखड बोलण्याने आणे खेचून यशश्री, आणे खेचून यशश्री. गाऊ वंदे मातरम धुंद वातावरणात, नाळ भाषेशी जुळली गोड गर्भ संस्कारात. जय जय महाराष्ट्र मनामध्ये अभिमान, भाषा marathi समृद्ध जगी वाढवते शान, जगी वाढवते शान. हुकुमत मराठीची जागोजागी शहरात, नाळ जुळली भाषेशी गोड गर्भ संस्कारात. नाळ भाषेशी जुळली गोड गर्भ संस्कारात. कर्ण मधुर गोडवा असा भिनला श्वासात, कर्ण मधुर गोडवा असा भिनला श्वासात. धन्यवाद.